नमस्कार, आज आपण मुलांचा टिफिन असो किंवा सकाळचा नाश्ता, भरपूर अशा भाज्या घालून आणि झटपट तयार होणारा असा पदार्थ बनवतोय की मुलं आवडीनं खातील आणि रोज टिफिनला किंवा नाश्त्याला हेच बनवायला सांगतील. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी काबुली चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. एक सहा ते सात तास तरी हे काबुली चणे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, चणे एकदम छान भिजले आहेत, नखानी तोडले तरी लगेच तुटतायत. आता हे चणे मी एक दोन ते तीन वेळा आणखी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर इथे पहा, हे काबुली चणे एक दोन वेळा मी पाण्याने आणखी स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर कुकर घ्यायचा आणि आता या कुकरमध्ये हे काबुली चणे आपण काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि कुकरला झाकण लावून मोठ्या आचेवरती एक आणि मध्यम आचेवरती सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. आता या ठिकाणी तुम्ही हे काबुली चणे किती वेळ भिजवून घेतले आहेत त्यावरती सुद्धा याचं शिट्ट्याचं प्रमाण राहू शकतं. तर इथे मी कुकर आता गॅसवर ठेवणार आहे आणि जसं मी आधी सांगितलं, मोठ्या आचेवरती एक आणि मध्यम आचेवरती पाच ते सहा एवढ्या शिट्ट्या मी कुकरच्या करून घेणार आहे. आता हे काबुली चणे शिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी बाउल घेतलाय. आता यामध्ये एक मोठी वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतले ते घालायचं. आता या ठिकाणी तुम्ही यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदाही वापरू शकता, पण आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवतोय, पौष्टिक हवा आहे, त्यामुळे मी फक्त गव्हाचं पीठ वापरले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमी चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टसरही मळायचं नाही, जास्त सैलसरही मळायचं नाही, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि नेहमी चपातीसाठी मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून नेहमी चपाती बनवण्यासाठी मळतो तसं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपली पुढची तयारी होईपर्यंत झाकून ठेवायचं. तुमची सर्व तयारी झाली असेल तर एक दहा मिनिटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवा. तर इथे आपलं पीठही मळून झाले. जे काबुली चणे आपण शिजायला ठेवले होते ते सुद्धा छान शिजलेत. मी एका चाळणीमध्ये निथळून काढले आहेत, म्हणजे त्यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निघून जाईल. आता या ठिकाणी तुम्ही हे काबुली चणे पाहू शकता किती छान आणि मऊसूद शिजले आहेत. आता हे काबुली चणे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर जसं मी हे काबुली चणे चाळणीमध्ये काढले आहेत तसेच काढून घ्या, म्हणजे यामधील सर्व एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता जे हे काबुली चणे आहेत ते सर्व आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मॅशरनी मॅश करून घेऊ शकता किंवा वाटीने ग्लासनी सुद्धा मॅश करू शकता.
तर इथे पहा, सर्व काबुली चणे मी मॅश करून घेतले आहेत. एखाद दोन आहे असे राहिले तरीसुद्धा चालतील, हवं असेल तर हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. त्यासाठी इथे मी अर्ध गाजर खिसून घेतले, मध्यम आकाराची एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि पनीर मी या ठिकाणी अशा पद्धतीने चुरून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर खिसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता या सर्व भाज्या त्यासोबतच पनीर आपण जे काबुली चणे मॅश करून घेतले आहेत त्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीच्या तुम्ही आणखी भाज्या घालू शकता, जसं की बारीक चिरलेली बीन्स, बारीक चिरलेलं किंवा खिसून घेतलेलं बीट आणि त्यासोबतच बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा धणे पावडर आणि मुलांच्या आवडीचे काही मसाले, त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा मी या ठिकाणी मिक्स हर्ब्स वापरले आहेत. तुम्हाला जर हे नसेल वापरायचं किंवा तुमच्याजवळ नसेल, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य हाताने मी छान एकजीव करून घेणार आहे. मीठ आपण चणे शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये घातलं होतं, त्यामुळे यावेळी मीठ घालताना तुमच्या अंदाजाने घाला किंवा सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर एकदा टेस्ट करून पहा, जर मीठ कमी वाटत असेल तर घाला. तर इथे मी सुद्धा टेस्ट करून पाहिले, परफेक्ट मिठाचं प्रमाण झालं आहे आणि स्टफिंग इतकं चविष्ट झालं आहे की काही बोलूच नका. स्टफिंग तयार झालं की आता लगेच त्याचे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. तर या ठिकाणी मी आपण पेढे बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकारामध्ये हे गोळे तयार करून घेतले आहेत. राहिलेलं जे सारण आहे त्याचे सुद्धा मी याच पद्धतीने गोळे बनवून घेते. तर इथे पहा, सर्व गोळे मी बनवून घेतले आहेत. जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये तेरा गोळे बनवून तयार होतात. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पीठसुद्धा अगदी छान भिजलं आहे. आता हे पीठ एक अर्धा मिनिटभर मी पुन्हा एकदा मळून घेते. सुरुवातीला पीठ आपण जेव्हा मळून घेतलं तेव्हा अजिबात तेल लावलं नव्हतं, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता पीठ किती छान परफेक्ट भिजले. मळून घेतलं तरी पीठ हाताला अजिबात चिटकलं नाही. त्यासोबतच इथे मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलंय. त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं आणि आपण नेहमी चपातीसाठी बनवतो तेवढ्याच आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे पहा, नेहमी चपाती बनवण्यासाठी जेवढ्या आकाराचा गोळा आपण बनवून घेतो तेवढ्या आकाराचा गोळा मी या ठिकाणी बनवून घेतलाय. त्यानंतर आता तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि मध्यम जाडसर अशी याची पारी किंवा मोठी चपाती लाटून घ्यायची. चपाती जास्त पातळही लाटायची नाही किंवा जास्त जाडसरही ठेवायची नाही. लागलंच तर अधूनमधून कोरडं पीठ भुरभुरू शकता आणि मस्त मध्यम आकाराची ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तर इथे पहा, लागेल असं कोरडं पीठ भुरभुरून मध्यम जाडीची ही चपाती मी लाटून घेतली आहे. जास्त जाडसरही नाही किंवा जास्त पातळही नाही. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचं डब्याचं एक झाकण घेतलंय आणि आता या झाकणाने व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने याच्या पुऱ्या किंवा छोट्या छोट्या आकाराच्या पारी तयार करून घ्यायच्या. बाजूने शिल्लक राहिलेलं पीठ काढून घ्यायचं आणि इथे पहा, मध्यम जाडसर अशा या पारी तयार झाल्या आहेत. आता या ज्या तयार झालेल्या पारी आहेत म्हणजे छोट्या आकाराच्या पुऱ्या आहेत ना, त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी गॅसवर तवा आधीच गरम करायला ठेवला होता. इथे मी नॉनस्टिक तवा वापरते. तुम्ही रेग्युलर चपाती बनवण्यासाठी जो ॲल्युमिनियमचा तवा वापरता किंवा लोखंडी वापरत असाल तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सुरुवातीला थोडाही तेलाचा वापर न करता या ज्या पाऱ्या आहेत त्या दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे. एका बाजूनी ही पारी छान खरपूस अशी भाजून घ्यायची, दुसऱ्या बाजूने हलकीशी भाजून घ्यायची. तर इथे पहा, एका बाजूनी ही पारी हलकीशी भाजली गेली आहे, पलटी करायची. आता दुसऱ्या बाजूनी मी छान खरपूस अशी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, दुसऱ्या बाजूने ही पारी मी छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. आता ज्या बाजूने ही पारी सुरुवातीला भाजली होती त्या बाजूने मला थोडीशी आणखी कच्ची वाटते, त्यामुळे त्यामुळे एक ते दोन सेकंद ही पारी मी आणखी भाजून घेतली. त्यानंतर आता या भाजून घेतलेल्या ज्या पारी आहेत त्या आपल्याला एका ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. भाजून घेतलेल्या पारी डिशमध्ये काढून घेतल्या की आता या स्टेपला तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलं म्हणजे तव्याला तेल लावून घेतलं की जे आपण स्टफिंगचे गोळे तयार करून घेतले होते ते चार गोळे अशा पद्धतीने तव्यावरती ठेवायचे. त्यानंतर ज्या पारी आपण भाजून घेतल्या होत्या, ज्या बाजूने खरपूस भाजल्या आहेत ती पारी आतल्या बाजूला करायची, ज्या बाजूने हलक्या भाजून घेतल्या आहेत ती पारी वरच्या बाजूला ठेवायची. पारी तयार केलेल्या गोळ्यावरती ठेवली की हाताने हलकीशी प्रेस करायची आणि त्यानंतर मॅशरने किंवा एखाद्या ग्लासने अशा पद्धतीने दाबायची. म्हणजे जो तयार गोळा आहे तो या पारीसोबत एकसारखा सेट होतो. तर इथे पहा, सर्व याच पद्धतीने ज्या पाऱ्या आहेत त्या मी गोळ्यावरती ठेवणार आहे. वरून हाताने सुरुवातीला हलकंसं प्रेस करायचं, त्यानंतर जसं मी सांगितलं मॅशरनी किंवा ग्लासनी प्रेस करून घ्यायचं. तर इथे पहा, चारही पारी मी गोळ्यावरती सेट करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता पारीची जी वरची बाजू आहे ना त्यालासुद्धा थोडं थोडं तेल लावायचं. जसं मी सुरुवातीला सांगितलं तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मीडियम टू लो फ्लेमवर खालच्या बाजूनी ही जी पारी आहे ती मी छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. आता या सर्व ज्या पारी आहेत त्या आपण पलटी करून घेऊयात. तर इथे पहा, पारी मी पलटी करून घेतली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान खरपूस अशी ही भाजली गेली आहे.
तर इथे पहा, राहिलेल्या दोन पारीसुद्धा मी पलटी करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता हा पदार्थ आणखी टेस्टी व्हावा, पाहता क्षणी मुलांनी आवडीने खावा, त्यासाठी यामध्ये मी थोडंसं चीज घालणार आहे. तर इथे मी चीज क्यूब्स जे असतात ते खिसून घेतले आहेत, ते वापरतीये. तुम्ही स्लाइस चीज किंवा मोजरेला चीज वापरलं तरीसुद्धा चालेल. चीज या ठिकाणी तुमच्या किंवा मुलांच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. पारी पलटी करून घेतल्या की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. चीज घातलं की आता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चीज मध्यभागी प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने ही पारी फोल्ड करून घ्यायची. राहिलेल्या ज्या पारी आहेत त्यासुद्धा जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने दुमडून म्हणजे फोल्ड करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी मंद आचेवरती छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी छान खरपूस अशा भाजून घेतल्या की चीजही अगदी व्यवस्थित मेल्ट होतं, पारीमधून जे स्टफिंग आहे ते बाजूला निघत नाही आणि खातानासुद्धा छान कुरकुरीत लागते. तर इथे पहा, आपले देशी टाकोज बनवून तयार आहेत. आता याच पद्धतीने राहिलेले टाकोसुद्धा मी बनवून घेते आणि आपण टिफिन पॅक करून घेऊयात. तर इथे पहा, टाकोज तयार आहेत, मी टिफिनमध्ये भरले आहेत. टोमॅटो केचपसोबत किंवा मेयोनीजसोबत सर्व करू शकता. हवं असेल तर शेंगदाणा चटणीसोबतसुद्धा अप्रतिम लागतात, शेंगदाणा चटणीसुद्धा बनवू शकता. तेलकटसुद्धा अजिबात झाले नाहीत, त्यासोबतच भरपूर भाज्या घालून बनवलेत, त्यामुळे पौष्टिक तर आहेतच. तर तुम्हाला आजचा हा मुलांच्या टिफिनसाठी बनवलेला नेहमीपेक्षा आगळा वेगळा पदार्थ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर मुलांना तुम्हीसुद्धा टिफिनसाठी एकदा नक्की बनवून द्या आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.